नमस्कार श्रोते हो, वृत्तविशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, उद्योग क्षेत्राचा विचार केला तर MAHARASHTRA राज्य हे संपूर्ण देशाचं शक्तिस्थान आहे. त्यामुळेच राज्याची अर्थव्यवस्था ट्रिलियन पार करण्याचं लक्ष्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निश्चित केलं आहे. दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक MAHARASHTRAत आणण्यावर भर ते देत आहेत. या पार्श्वभूमीवर आजच्या वृत्तविशेषमध्ये दावोस परिषद, येणारी गुंतवणूक याविषयी केलेला हा उहापोह. श्रोते हो, दावोस फोरम आहे तरी काय? विदेशी गुंतवणूकदारांनी आपल्या राज्यांमध्ये गुंतवणूक करावी यासाठी या परिषदेचं महत्त्व काय आहे? तसंच या परिषदेची पार्श्वभूमी जाणून घेताना विकसित MAHARASHTRAचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही परिषद किती उपयुक्त आहे याविषयी आज आपल्याला माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर.
स्वित्झर्लंडमधील दावोस या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जी अॅन्युअल बैठक आहे ती पार पडते आहे आणि त्यासाठी MAHARASHTRAचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे त्या बैठकीसाठी गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर इतरही दोन राज्यांचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आहेत आणि ही एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाची घडामोड आहे जी भारताच्या, MAHARASHTRAच्या विशेष करून व्यापारी आणि आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून. प्रथम तर हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा स्वरूपाची जी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हा एक काय प्रकार आहे आणि स्वित्झर्लंडमधल्या दावोसमध्ये जी दरवर्षी अशा स्वरूपाची बैठक पार पडते त्याचं एकूणच महत्त्व काय आहे. तर हा जो एक ग्रुप आहे हा खरं तर अनौपचारिक चर्चेचं हे व्यासपीठ आहे ज्यामध्ये आर्थिक आणि व्यापारिक क्षेत्राला नेतृत्व देणारे जे नेते असतात विविध देशांमधले, त्याचप्रमाणे कॉर्पोरेट वर्ल्डमधले जे लीडर्स आहेत, विविध उद्योगांचे जे मालक आहेत, सीईओ आहेत, असे साधारणतः पंधराशे ते दोन हजार लोक, हा टायमिंग पण जानेवारी महिन्याच्या साधारणतः तिसऱ्या आठवड्यामध्ये दावोसमध्ये एकत्र येतात आणि त्यांचं मुख्य जो उद्दिष्ट असतं ते प्रामुख्याने एकूणच जागतिक अर्थव्यवस्थेपुढे कशा प्रकारची आव्हानं आहेत आणि या आव्हानांचा सामना सामूहिकरित्या कशा पद्धतीने करता येईल या दृष्टिकोनातनं प्रयत्न करण्याच्या दृष्टिकोनातनं चर्चा केल्या जातात. आणि या चर्चामध्ये अनेक अशा आर्थिक क्षेत्रामध्ये सक्रिय असणाऱ्या आंतरराष्ट्रीय जागतिक पातळीवरच्या संघटना आहेत की ज्या संघटना आपले वार्षिक अहवाल तयार करतात. मग त्या अहवाल गरिबीवर असतील, महागाईवरती असतील, बेरोजगारीवरती असतील, अशा स्वरूपाचे अहवाल केले जातात. जसं यावेळेला ऑक्सफॅम ह्या आर्थिक संस्थेने किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्थेने एक महत्त्वपूर्ण अहवाल जो सादर केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने इंग्लंडने वसाहतवादाच्या काळामध्ये भारतावरती आपलं राज्य निर्माण करून ट्रिलियन डॉलरची लूट ही आपल्याकडनं केली, या संदर्भातला एक ऑफिशियल अधिकृत अहवाल यावेळेला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या व्यासपीठावरनं दाखल करण्यात आला. याचा एक फायदा असा असतो की या ठिकाणी जगभरातले उद्योगांमधले जे नेते आहेत किंवा त्याचे जे मालक आहेत, सीईओ आहेत, हे सगळे एकत्र येतात आणि प्रामुख्याने यांच्यामध्ये चर्चा होतात तो व्यापारी सहकार्य, आर्थिक सहकार्य कशा पद्धतीने वाढवता येईल, परदेशी गुंतवणूक कशा पद्धतीने वाढवता येईल, या दृष्टिकोनातून प्रामुख्याने जी चर्चा आहे ती वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून होते. आता ही बाब महाराष्ट्रासाठी देखील अतिशय महत्वाची आहे, भारतासाठी देखील अतिशय महत्वाची आहे. सध्या आपण विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सगळेजण सक्रिय आहोत. पुढच्या पंचवीस वर्षाची एक व्यापक योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून आखण्यात आलेली आहे आणि या विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीच्या माध्यमातून आपण विकसनशील भारताला विकसित भारतामध्ये परावर्तित करण्यासाठी सगळेजण प्रयत्नशील आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेचा आकार जो सध्या तीन ट्रिलियन डॉलर आहे तो वाढून पाच ट्रिलियन आणि त्यानंतर तो दहा ट्रिलियन डॉलर पर्यंत कसा घेऊन जाता येईल. प्रत्येक भारतीयाचा जो पर कॅपिटा इन्कम आहे तो साधारणतः सध्या जर तो अठराशे डॉलरच्या आसपास असेल तर तो वाढवून दहा हजार डॉलर पर्यंत कशा पद्धतीने घेऊन जाता येईल, या सगळ्या दृष्टिकोनातनं प्रयत्न हे प्रामुख्याने आपण सध्या करतो आहोत. ज्या पद्धतीने भारताने विकसित भारताचं उद्दिष्ट हे आखलेलं आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्राने देखील विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे. आणि विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट हे अशा स्वरूपाचं असेल की ज्या वेळेला भारताची अर्थव्यवस्था ही फाईव्ह ट्रिलियन डॉलरची बनेल त्यावेळेला महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने वन ट्रिलियन डॉलरची असेल. आणि आजही भारताच्या एकूणच औद्योगिक विकासामध्ये, आर्थिक विकासामध्ये महाराष्ट्राचं योगदान हे नंबर वन ला आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हा प्रथम क्रमांकावरती आहे आणि ही एक अत्यंत महत्वाची घडामोड असल्यामुळे आपणही पुढच्या काळासाठी विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट निर्धारित केलंय. विकसित महाराष्ट्राच्या उद्दिष्टामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टींवरती महाराष्ट्र भर देतो आहे. पहिली आहे की महाराष्ट्रामध्ये साधन संपत्तीचा विकास कशा पद्धतीने करता येईल. दुसरा महत्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये परकीय गुंतवणूक, ज्याला फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणतात, ती कशा पद्धतीने आणता येईल. आणि राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीसच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कौशल्यावरती आधारित कशा पद्धतीची युवा पिढी करता येईल आणि त्याच्या माध्यमातून शिक्षण प्रणाली अशी आणायची की जी कौशल्यावरती आधारित असेल. या तीन उद्दिष्टांसाठी महाराष्ट्राने देखील जसा केंद्र सरकारने विकसित भारताचा आराखडा आखला आहे तसा महाराष्ट्राने देखील विकसित महाराष्ट्राचा आराखडा आखलेला आहे. आता यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो दावोसचा दौरा आहे हा प्रामुख्याने विकसित महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आखला गेला आहे. यामधली जी सगळ्यात महत्वाची जी दुसरी आपली पूर्व अट आहे ती म्हणजे विकसित महाराष्ट्रासाठी आपल्याला परकी गुंतवणुकीची फार मोठ्या प्रमाणावर गरज आहे.
ज्याला आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणतो. याचं कारण असं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साधन संपत्तीच्या विकासाचे प्रकल्प हाती घेतले. रोड कन्स्ट्रक्शन असेल, रेल कन्स्ट्रक्शन असेल, पोर्ट डेव्हलपमेंट असेल, एअरपोर्ट डेव्हलपमेंट असेल, या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती परकी गुंतवणूक लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जसं ब्रँड इंडिया आहे तसं ब्रँड महाराष्ट्र पण आहे. ज्या पद्धतीने मोदी परदेशांमध्ये जातात आणि ब्रँड इंडिया काय आहे, भारत कसा बदललेला आहे, ह्या सगळ्या परदेशी लोकांना सांगतात, तिथल्या उद्योगपतींना सांगतात आणि ते हे आव्हान करतात की तुम्ही पण भारतामध्ये या आणि तुमची गुंतवणूक करा. तशाच पद्धतीने देवेंद्र फडणवीस हे आता दावोसच्या व्यासपीठावर गेलेत आणि तिथल्या उद्योगपतींना, गुंतवणूकदारांना ते हे सांगतात की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं स्थैर्य आहे, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची सकारात्मक परिस्थिती आहे की तुम्ही हे कोणत्याही परकीय उद्योगांसाठी, बहुराष्ट्रीय कंपन्यांसाठी गुंतवणुकीचं अत्यंत उत्तम क्षेत्र आहे, हे प्रामुख्याने सांगण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच ब्रँड महाराष्ट्र जो आहे तो आंतरराष्ट्रीय पातळीवरती नेणं. जे कार्य मोदींनी दहा वर्षामध्ये केलेलं आहे त्याच स्वरूपाचं कार्य हे आता देवेंद्र फडणवीसजींकडून होत आहे. आणि त्यातही महत्वाची बाब म्हणजे केवळ इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट नाही तर शिक्षणाचं क्षेत्र आहे, आरोग्याचं क्षेत्र आहे, कन्झ्युमर आयटम्स आहेत, या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला एफ डी आय पाहिजे. प्रामुख्याने काही उद्योगांवरती लक्ष केंद्रित केलं गेलंय, ज्याच्यामध्ये ऑटोमोबाईल हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे आणि युरोपियन देशांचं ऑटोमोबाईल मधलं ज्या प्रकारचं प्रावीण्य आहे, त्यांच्याकडे तंत्रज्ञान आहे, ते महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने यावं, त्यामुळे ते सेक्टर. दुसरं सेक्टर जे आहे ते प्रामुख्याने सेमी कंडक्टर्स आहे आणि सेमी कंडक्टरच्या क्षेत्रामध्ये दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत भारत हा सेमी कंडक्टरच्या क्षेत्रामध्ये अतिशय सेल्फ सफिशियंट होईल आणि केवळ सेल्फ सफिशियंट नाही तर निर्यातीमध्ये देखील कशा पद्धतीने पुढे जाईल या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू झाले. त्यामुळे सेमी कंडक्टरच्या क्षेत्रामध्ये तैवान आहे, जपान आहे, दक्षिण कोरिया आहे, अमेरिका आहे, यामधल्या अनेक कंपन्या ह्या सक्रिय आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने येऊ शकतील या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न होता. ॲग्रिकल्चर आहे, त्याचप्रमाणे केमिकल्स आहे, अशा स्वरूपाचे क्षेत्र आहेत की ज्या ठिकाणी मोठ्या उद्योगधंदे येऊ शकतात. विशेष करून या माध्यमातून आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करण्याचा प्रामुख्याने प्रयत्न करतोय. त्यामुळे ज्या पद्धतीने केंद्राने विकसित भारत आखलेला आहे, विकसित भारताचं उद्दिष्ट ठेवलंय, महाराष्ट्राने विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट ठेवलंय, हे दोन्ही परस्परांना पूरक आहेत. ज्या वेळेला भारत विकसित बनेल तेव्हा महाराष्ट्र पण विकसित बनेल आणि महाराष्ट्राचं प्रचंड मोठं योगदान यामध्ये असेल. त्यामुळे आपल्याला संपूर्ण भारतामध्ये एक प्रकारची हेल्दी कॉम्पिटिशन आजकाल दिसून येते आणि ही हेल्दी कॉम्पिटिशन राज्या राज्यांमध्ये आहे. पूर्वी अशा प्रकारच्या दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असतील किंवा आंतरराष्ट्रीय संस्था संघटनांच्या परिषदा असतील, यामध्ये केवळ केंद्र सरकार आपले प्रतिनिधी पाठवायचं, राज्य सरकार प्रतिनिधी पाठवत नव्हतं. परंतु हा जो प्रवाह आहे हा बदलला गेला. हा प्रामुख्याने चौदा म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री होते आणि त्या काळापासून त्यांनी दावोसला अशा स्वरूपाच्या भेटी द्यायला सुरुवात केली आणि त्यांची ही चौथी भेट आहे स्वित्झर्लंडची आणि दावोसची. आणि या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे करार एमओयूज हे केले जातात आणि त्या एमओयूच्या माध्यमातून आपल्याकडे सगळे उद्योग येत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच महाराष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी, महाराष्ट्राच्या व्यापारी विकासासाठी, महाराष्ट्रामध्ये साधन संपत्तीचा विकास व्हावा, महाराष्ट्रामध्ये रोजगारांची निर्मिती मोठ्या प्रमाणावरती व्हावी, या सगळ्या दृष्टिकोनातून एफ डी आय आणणं, वेगवेगळ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांनी महाराष्ट्रामध्ये त्यांचे उद्योग हे किंवा त्यांचे प्लांट जे आहेत ते लावणं आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती केली जाणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आता कराव्या लागणार आहेत. ज्या केंद्रीय स्तरावरती चालल्या त्या राज्य स्तरावर चालल्या आहेत आणि महाराष्ट्राला याच्या माध्यमातून एक मॉडेल तयार क्रिएट करायचं आहे आणि हे मॉडेल अतिशय महत्वाचं आहे. महाराष्ट्र हा सातत्याने प्रेसिडेंट किंवा पायंडे पाडणारा आणि सेट करणारा हे राज्य आहे, पुरोगामी राज्य आहे. त्यामुळे महाराष्ट्र कशा पद्धतीने फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करतो, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करतो, कशा पद्धतीने रोजगार निर्मिती करतो, हे इतर राज्यांसाठी मोठी आदर्शाचं असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे विकसित महाराष्ट्राच्या व्यापक दृष्टिकोनातनं आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वित्झर्लंडमधल्या दावोसमधल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक बैठकीमध्ये त्यांचा जो प्रेझेन्स आहे, त्यांची जी भेट आहे, या सगळ्या प्रकल्पाकडे पाहावं लागेल.
श्रोतेहो, ए आय म्हणजेच कृत्रिम प्रज्ञा या क्षेत्रात महाराष्ट्र आज आघाडीवर आहे. त्यामुळं राज्यात ए आय तंत्रज्ञान क्षेत्राचा अधिक विस्तार करण्यासाठी राज्यात नवोन्मेषी नगरी तयार करण्याचं ध्येय असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. यासाठी राज्यात मोठी गुंतवणूक आणण्याच्या उद्दिष्टपूर्तीसाठी दावोस परिषद महत्त्वाची ठरणार आहे. या परिषदेच्या फलिताविषयी माहिती देत आहेत अर्थशास्त्राचे अभ्यासक प्रभाकर कुलकर्णी.
भारतासारख्या देशामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे उद्योग त्यामुळे निर्माण झाले आहेत आणि गरिबी हा यक्ष प्रश्न सुटण्यास थोडीफार त्याच्यामुळे मदत झाली आहे. मागच्या दावोस परिषदेमध्ये वसुधैव कुटुंबम या तत्वानुसार जगाच्या पर्यावरणाच्या समस्या कशा कमी होतील या दृष्टीने प्रयत्न झालेले आहेत. भारतासारख्या देशामध्ये मोठ्या प्रकारची आर्थिक गुंतवणूक त्याच्यामुळे येत आहे आणि त्यामुळे भविष्यात भारत हा देश वस्तूचा पुरवठादार म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग हब आणि सप्लाय चेन मॅनेजमेंटचा लीडर म्हणून उदयास येणार आहे. दोन हजार पंचवीस साली होत असलेल्या या आर्थिक परिषदेचा मुख्य उद्देश collaboration for the intelligent age याचा अर्थ बुद्धिमान वयासाठी सहयोग हा आहे. या परिषदेमध्ये मुख्यत्वे सध्या असलेली जागतिक आर्थिक विषमता, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या द्वारे होणारी वाढ आणि पृथ्वीचे त्यापासून कसे आपल्याला संरक्षण करता येईल याविषयी चर्चा होणार आहे. त्यामुळे या करारांमध्ये data scientist, data analyst, blockchain engineers या क्षेत्रांमध्ये या उद्योगांना भरपूर वाव आहे आणि त्यामधील नोकऱ्यांना पण मोठा स्कोप आहे. या दरवर्षी महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश भारतातील ही राज्य जी प्रगत समजली जातात ती दरवर्षी जागतिक आर्थिक परिषदेमध्ये दावोसमध्ये भाग घेत असतात. आणि मला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्राच्या दावोसमध्ये झालेल्या आर्थिक करारांमुळे महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीस साली तीस हजार तीनशे एकोणऐंशी कोटींची आर्थिक गुंतवणूक झाली होती. दोन हजार तेवीस रोजी झालेल्या आर्थिक परिषदेमध्ये एक लाख कोटींच्या वर आर्थिक गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे आणि जानेवारी चोवीस रोजी झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेच्या करारानुसार महाराष्ट्रामध्ये सुमारे एक लाख पंचवीस हजार कोटींची आर्थिक गुंतवणूक आलेली आहे. या परिषदेमध्ये येणारी गुंतवणूक पूर्वी मुख्यत्वे हरित ऊर्जा म्हणजे ग्रीन हायड्रोजन, विद्युत वाहने आणि डेटा सेंटर या क्षेत्रामध्ये होती. सध्या दावोस येथे चालू असलेल्या परिषदेमध्ये आपले दूरदृष्टीवाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाग घेत असून हे निश्चितच मोठी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणतील आणि MAHARASHTRA हे राज्य वन ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था भविष्यात होईल. भविष्यात लवकरच दोन हजार पंचवीस साली MUMBAI येथे जागतिक व्यापार परिषद भरवण्याचा त्यांचा, तसेच ओरसे या संस्थेची MUMBAI शाखा व्हावी या दृष्टीने ते प्रयत्न करत आहेत. थोडक्यात हे सर्व जग मानवांना जगण्यासाठी कसं सुखाचे होईल व त्या दृष्टीने या परिषदेचा उद्देश असतो तो सफल व्हावा आणि जगातील सर्व देश विकसित होऊन संपन्न व्हावेत हा या आर्थिक परिषदेचा उद्देश सफल होईल असे वाटते.
श्रोतेहो, राज्यात गुंतवणूक आली तर रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर निर्माण होतील. सेवा क्षेत्रांचा विकास होणंही तितकंच गरजेचं आहे आणि दोन्ही गोष्टींसाठी राज्यात गुंतवणूक येणं महत्त्वाचं आहे. याआधीच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये विदेशी गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी कमालीचे प्रयत्न केले होते आणि त्याला यशही मिळालं होतं. विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राला त्यांनी क्रमांक पाच वरून पहिल्या स्थानावर नेलं होतं. आताही राज्यामध्ये विदेशी गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर येईलही, परंतु एक मूळ प्रश्न आहे तो आपल्याकडे उद्यमी वृत्ती तुलनेनं खूप कमी आहे, ती वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचा. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.